priya marathe निधनानंतर संपूर्ण मराठी कलाविश्वाला मोठा मानसिक धक्का बसला. तिचा कर्करोगाशी सुरू असलेला असह्य लढा अखेर अपयशी ठरला. तिच्या अशा अचानक अकाली जाण्याने सहकलाकारांसह तिचे चाहतेही शॉक झाले. प्रिया मराठेचा चुलत भाऊ सुबोध भावेने आत्ताच एका मुलाखतीत प्रिया मराठेच्या निधनाच्या आदल्या दिवशी नेमकं काय घडलं होतं याबाबत धक्कादायक खुलासा केला आहे.
माझ्या डोळ्यासमोर तो दिवस आजही तसाच उभा आहे. प्रियाची कर्करोगाशी सुरू असलेली झुंज ती खूप कणखर होती, पण तिच्या शरीराने साथ सोडली होती. तिच्या अचानक जाण्याने फक्त मीच नाही तर संपूर्ण मराठी कलाविश्व हादरले. तिच्या जाण्याचे दुःख किती आहे हे शब्दात व्यक्त करता येणार नाही. तिच्या निधनानंतर मी शांतनूसोबत बोललो. त्यांनी सांगितलेल्या काही गोष्टी ऐकून माझेही डोळे पाणावले. शांतनू, प्रियाचा नवरा, तो तिच्यासाठी खंबीरपणे उभा होता. तिच्या आजारपणात त्याने आपलं कामही सोडलं होतं, फक्त तिची काळजी घेण्यासाठी. आजच्या जगात असं प्रेम क्वचितच पाहायला मिळतं. जिथे लोक दोन महिन्यात वेगळे होतात, तिथे शांतनूनी प्रियाचा हात शेवटपर्यंत सोडला नाही. मला त्याच्या त्यागाचे आणि प्रेमाचे खूप कौतुक वाटते. प्रियाच्या जाण्याच्या आदल्या रात्री नेमकं काय घडलं हे शांतनूनी मला सांगितले. शांतनूनी नुकतीच एक नवीन मालिका सुरू केली होती. त्याच रात्री त्याच्या मालिकेचा पहिला एपिसोड टीव्हीवर लागला. शांतनूनी सांगितलं की प्रियानी तो एपिसोड पाहिला. ती खूप आनंदी होती. शांतनूच्या चेहऱ्यावर समाधान पाहून तिलाही आनंद झाला होता. तिने त्याला सांगितलं, शांतनू, मला खूप आनंद आहे की तू परत काम सुरू केलंस. त्या रात्री ती हसली होती, मनमोकळेपणाने बोलली होती. मला वाटले प्रिया आता बरी होणार आहे, ती परत येईल. पण दुसऱ्या दिवशी सकाळी तिच्याबद्दल वाईट बातमी आली. तिच्या अचानक जाण्याने मी हादरून गेलो.